शिराळा तालुक्यातील संतप्त ग्रामस्थांचा वारणावती येथील वन विभागाला घेराव, कार्यालयाला ठोकले टाळे. शिराळा तालुक्यातील मणदूर येथे गव्याच्या भीषण हल्ल्यात एक शेतकरी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण पसरलं असून संतप्त ग्रामस्थांनी वारणावती येथील वन विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकत अधिकाऱ्यांना घेराव घातला. मणदूर येथील शेतकरी लक्ष्मण रामू पाटील हे आज सकाळी आपल्या शेतात ऊस तोडणीच्या कामासाठी गेले होते. यावेळी शेतात दबा धरून बसलेल्या गव्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात पाटील गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं मणदूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी त्यांना कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे. या घटनेची माहिती गावात पसरताच संतप्त ग्रामस्थांनी एकत्र येत वारणावती येथील वनविभागाचे कार्यालय गाठले. आंदोलकांनी कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बाहेर काढून कार्यालयाला टाळे ठोकले आणि या आंदोलनात महिलांचा मोठ्या संख्येनं सहभाग होता. मोठ्या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा आणि जखमी शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे.
म्हणजे माणूस मेला तर चालतंय, पण तुमची बोगस कामं चालली पाहिजे.
त्यांच्या सेफ्टीसाठी पैसा आहे, त्यांच्या सेफ्टीसाठी कुठीच नाही वगैरे तुम्हाला पैसा सेफ्टी आणि गावात सेफ्टीचा काय?
कशासाठी पैसे घालताय ते? का कामं चालू? तुम्ही त्या दिवशी पाटील साहेब काय म्हटला, कामं बंद करतो, केली का तुम्ही बंद?
कॉन्ट्रॅक्टर मिळते तुम्हाला खाताना बसताय पोट भरून.
आज तुमचं कॉन्ट्रॅक्टर बस आहे, मंजूर आहे का? कशासाठी चाललंय? कंपाऊंड घाला म्हटलं की तुमच्याकडे पैसे नाहीत आणि कोट्यवधी रुपयाच्या आत कामं करायला पैसे आहेत.
आज काय हा आज काम करायचे पैसा त्यांच्याकडे आहे सगळ्या.
चाललंय काय माणसाचं? तुम्हाला माणसाची पर्वा नाही काय?
माणसाच्या जीवाची पर्वा नाही, जनावरांच्या जीवाची पर्वा नाही.
म्हणजे तुमचा एक प्राणी मारला की आमची पाच हात खरायला काल बिबट्या मेला, अहो तिथल्या दहा पोरांनी तुम्ही केशी टाकल्या. काय चाललंय? म्हणजे प्राणी महत्वाचा तुम्हाला, माणूस महत्वाचा नाही.
पण माणसं मेली ते माणसं मेली तरी चालतं.
दवाखान्यात न्यायचा विषय तुम्ही लांब ठेवा. तुमचा साहेब का ऑफिसला नाही? आज रविवार आहे का? साहेब आहे का?
ते टाका फोडून काय घालून तुमच्या ऑफिसात सगळे या.
साहेब आहे का?
अहो जाऊ दे मीटिंग, ते मिटिंग घेते कशाची मिटिंग केली?
कुठली मीटिंग आहे? संध्याकाळची मीटिंग तुमची रात्री मीटिंग होती का?
कशाची मिटिंग काय तुम्ही केलं सांगा, या गावासाठी काय केलं तुम्ही सांगा?
शनिवार रविवार आहे का? यो काय तुम्ही महिन्यात केलं? बंडा पाटलाला मारल्यानंतर काय महिन्यात केलं ते सांगा आम्हाला. म्हणजे वराडतोय काय तुमची नाटकं?
नाटक चाललंय काय फक्त तुमचं?
नुसती कॉन्ट्रॅक्टर बसता का तुम्ही? कॉन्ट्रॅक्टर पैसा बावीस आणि तेवीस टक्क्यांनी तुम्ही साहेब तुमचा कमिशन खातोय. चाललंय काय हे मंजूरकरांसाठी?
पेशंट असू दे, पेशंटचं बघतो आम्ही.
वाटोळे केलं त्या नलवड्यानं, तुम्ही पण तेच करायला लागलाय का मागणं?
तिथं ऑफिसात जाऊया सगळ्यांनी आणि याचा निर्णय घ्या पद्धतशीर.
आपलं बोललं की बोलतेच मंजूरकर, बोलल त्याला टार्गेट करताय तुम्ही.
काय त्याचा उपयोग नाही तर मारलं की तेवढ्या पुरता आपण जातोय आणि बंद करतोय.
Bureau report, S B N Marathi, Shirala.